मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, ओ दुश्मन जमाना मुझे ना भुलाना, मैं खुद को मिटा दूंगा तेरी.
अहो, कुणाच्या चंद्रीत बसलायसा? चला की जेवायला.
अगं का नाही, पाणी चालू आहे ना, बसलोय उग, कटाळा आलाय म्हणून.
होय, अहो पण जेवण केलं, चला जेवायला.
जेवायला? अगं काय बनवली जेवायला?
अहो, आज मी तुमच्यासाठी ना स्पेशल डिश बनवल्या.
अगं नेमकं काय बनवले तर?
असा पदार्थ आहे की खाल्ला की उकाडा गायब.
अगं नेमकं तू असं काय केलंस?
अहो, मी का नाही सगळ्या भाज्या नवरत्न तेलात तळल्या. ठंडा ठंडा कूल कूल. गरमी जास्त आहे, तुम्हाला ऊन जास्त लागतंय, तुम्ही येऊन झाडाखाली बसताय ना, त्याच्यापेक्षा ताज्या भाज्या खाल्ल्या ना छान वाटतंय.
अगं येडी बिडी आहे का? तसं कोण करतंय का?
तसं कोण करत नाही, पण मी केलंय ना, एकदा खाऊन बघा.
अवघड आहे असलं बायको भेटणं ना, अवघड आहे. कोण तळेल का असं तेलात? लय अवघड आहे. चल, तू शाणी आहे लय.